मित्रांनो, आपण जाणार आहोत आज नदीवरती पाणी बघायला. हे माझे मित्र आहेत, हा श्रेयस, हा सुमित आणि तो पुढे आहे तो निमेश. तर आता आम्ही जातोय नदीवर, आम्ही पुलावर आलोय. तुम्ही बघू शकता किती खूप पाणी आलेलं आहे. हे बघा, मी आता इथून
अरे भिकमंग्या, क्या देख रहा है? हाँ?
तू समझा?
आता मित्र म्हणताय दुसऱ्या दुसऱ्या पुलावरती जायचं आहे, तर त्यांची मतं ऐकू आपण, ते जायचं आहे.
वरच्या पुलाव.
<laughs> चला मित्रांनो, आपण वरती जाऊ. Let's go.
अरे भिकमंग्या, क्या देख रहा है?
बॅनर फाडतोय हा बघा, हा त्याला सांगतोय तो अजून बॅनर फाड. हा बघा, तुम्ही बघू शकता, हा एक मित्र तो पण म्हणतोय आता मी बॅनर फाडतोच, फाडून दाखवणारच.
1 लाख रुपये देतो रामदाच्या आवाजात, 1 लाख रुपये पाडला त्याला.
हा म्हणतोय दुसऱ्या पॉइंट वरती जायचं आहे, तो मी इथून तुम्हाला दाखवू शकतो. तो बघा, अरे झाडा आलेत. तो बघा, हा समोर दिसतोय तो तुम्हाला पत्र्याचा पूल, त्या पुलावर जायचं आहे आपल्याला. Let's go, आपण जाऊया. हा बघा बॉबी पुढे आमचा मित्र आहे, तो बोलतोय त्याला वाडा बघायचा आहे. सो आपण जाऊया वाडा बघायला. चला, म्हणजे हा माझाच वाडा आहे आणि ह्या वाड्यामध्ये गुरं बांधतो.
लय गुरं आहेत आणि बघा किती दावी आहेत, 50ची दावी आहेत.
बघू शकता वाडा. हे बघा, हे पाय चिखला आणि तो आता शिव्या देतोय, बघू शकता.
निघाले.
निघाले. तर मित्रांनो, आता आम्ही वाडा बघितलाय, आता आम्ही जातोय दुसऱ्या पॉइंटवर. सो आता सुमित पुढे लागलाय, आपण जाऊया दुसऱ्या पॉइंटवर. तर चला मित्र, तो बोलतोय आमच्या शाळेतले सर आलेत म्हणून ते हातीवर फाटते. आता गावात आलोय, तर तुम्ही बघू शकता आपण गावात आलो. आता दुसऱ्या पॉइंटवर जाऊया आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस आलेला आहे, म्हणून आम्ही इथे आता या घराच्या तिथं आपण थांबलेलो. आता आपण इथून जाणार आहोत खालती. हा इथून असा खाली रस्ता गेला आहे, तो मी तुला नंतर दाखवेल पाऊस उघडल्यावर. तो आता पाऊस उघडला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण जातोय खाली, तुम्हाला मी रस्ता दाखवतो. हा बघा, आपण इकडून आता खाली जाणार आहोत. सो आपण जाऊया.
अरे भिकमंग्या, क्या देख रहा है?
आता
हाँ?
हनू आता खाली जातोय, आता आपल्याला हा रस्ता दाखवणार आहे, तर आपण पुढे जाऊया. तर हा बघा आमचा सुमित, हा आता पूर्ण गाराटलाय, त्याचे पूर्ण फाटले. तो बोलतोय आता मी पडेल इथून, एवढा इथं चिकट झालाय. बघू शकता, हा बघा पूर्ण चिकट झालेला आहे. आणि आमचा मित्र अनु जातोय. हा बघा, याने आता साप पकडलाय, दाखव आम्हाला, दाखव.
तू समझा?
खाओ माँ कसम.
हा हा बघा मंदिर. हा बघा हा हिरा. आपण त्याच नदीमध्ये जाणार आहोत. चला. त्या पाण्यात जर आपला फोन पडला तर खूप वांदे होतील, म्हणून आपण हळूहळू सावकाश जाऊ. हे बघा आपले मित्र दोन पुढे गेलेत, तो बघा तुम्ही बघू शकता त्याला. जाऊया. हे इकडं तुम्ही बघू शकता हा सुंदर असा नजारा. हा बघा, हा असा आपला पॉइंट आहे. आज तो आपण तिकडून त्या रस्त्यावरून दाखवलेला तो पूल आहे, ते तुम्ही बघू शकता. हा मित्र आपला फोटो कॅप्चर करतोय पूर्ण वाकडा होऊन.
गाड़ी स्टार्ट कर.
तर चला आपण जाऊया.
नहीं नहीं
हे बघा तुम्ही पाणी बघू शकता किती आहे. ते तिकडून पण पाणी चाललंय. तो आपला मित्र बोलतोय पुलावर जायचं की नाही जायचं, कारण की पूल लोखंडी आहे, सो भीती वाटते जाम.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
तर तुम्ही बघू शकता हा नजारा. हा बघा, हा तोच पूल जो आपण बघितला होता व्हिडिओ मध्ये.
पुढे जावे.
तसं आपण पुढे जाऊया. काय आपल्या रिस्क आहे, तर आपण बघूया, इथूनच बघूया आपण. इथून जर पडलो तर काय मग खरं नाही. तर बघू शकता असा असा नजारा आहे.
तिथनं असा धबधबाही आहे खाली आपली मस्तपैकी हिरा. मगाशी मी पहिल्या ह्याच्यावरती होतो बघा वे. आणि शानदार तऱ्हेने आपण एवढ्या याच्यामध्ये आलेले पुलाखाली आणि आता बस झालेले आपल्यासाठी.
हा बघ बघ, बंद कर, बंद कर.
हा बघा आमचा हा हे दोघ जण मित्र मित्र आहेत. ते खूप भीत आहेत, त्यांची पूर्ण टायटल फिट झाली आहे.
अमेरिका क्या कहता था?
ते बोलतात आम्ही इथून आम्हाला जाम भीती वाटते म्हणून ते तिथेच थांबलेत आणि आम्ही इथे आलोय. हे बघा, तुम्ही बघू शकता हे पाणी आहे इथं, तुम्हाला दाखवतो.
गार गार हवा,
इकडून एकदम गार गार हवा येते, तुम्ही बघू शकता. आणि हा माझा मित्र माझ्यासोबत, आम्ही दोघे जण आलो. <laughs> तर आता माझी जाम फाटायला लागले. तर तुम्ही बघू शकता नजारा, एकदम भारी व्ह्यूज आहे. हा आपला लिंगाणा किल्ला बघू शकता. हा बघा, माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला एक असा पूर्ण हे पाणी आहे.
गार फाटे
हा बघा, त्याची खूप फाटते म्हणून तो धरून धरून येतोय, <laughs> खूप भियाला आहे. आणि हा आमचा मित्र आहे, तो बघू शकता. हा इकडे लिंगाणा किल्ला आहे, तो इकडे ढग आल्यामुळे तो दिसत नाही, बघू शकता.
बघू शकता, उडी मारताय.
हा इकडे आपला एक किल्ला आहे, तो इकडे वर जातो, रानामध्ये जातो. पाणी बघू शकता.
चला चला.
आता आपण जाऊया. आम्हाला इथून खूप भीती वाटते म्हणून आम्ही धरून धरून जातोय.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
सो तुम्ही पाणी बघू शकता.
बाप रे!
जाऊया आपण लवकर, फास्ट फास्ट.
अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हमें माँ कसम।
हे गप तर हा बघा, आता बोलतो, आता घरी जाऊया आपण. तर let's go. मित्र आहे बॉबी, तो फुल टू भियालीला त्या फुलावर. हा बघा, तुम्ही बघू शकता. बॉबी इकडे बघ, बॉबी. तो आता इकडे बघेन नाही, त्याला लाज वाटता. हा आपला निमेश मित्र.
चला.
चला तर आपण जाऊया. सो आता आपण ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे, जाऊया चला. तर चला आता आपला ब्लॉग एंड करायची वेळ झालेली आहे. So tata, bye bye, okay.